नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती बघणार आहोत. दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता मी. सेकंड फेज या शिक्षक भरतीसाठी जे काही प्राधान्यक्रम होते ते प्राधान्यक्रम कर जी काही देण्याची संधी होती ती शेवटची त्या दिवशी होती. आणि त्यानंतर तुम्हाला सांगितलं होतं की असं असं त्याला मुदतवाढ मिळणार आहे. काही बाबी तांत्रिक बाबी आहेत, काही कायदेशीर बाबी आहेत. या अनुषंगाने काल एका वृत्तवाहिनी वृत्तपत्राला सकाळी या वृत्तपत्रामध्ये शिक्षण आयुक्त सिंह साहेब, प्रताप सिंह साहेब यांनी त्यांना बाईट देताना सांगितलं की जे काही सेकंड फेजच्या जाहिराती आहेत ते देण्याची आम्ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे पाच तारखेपर्यंत, म्हणजे आजपर्यंत. आणि त्या जाहिरात को जाहिराती कोणत्या असतील तर खाजगीचे काही त्रुट्या होत्या, अंतिम टप्प्यात आलेल्या होत्या, त्या त्रुट्या पडताळून त्या जाहिराती देणे असो किंवा मग काही झेडपीचे काही अंतिम टप्प्यात आल्या तर पी एम सीचं असो, बी एम सीचं असो, अशा पद्धतीच्या काही जाहिराती होत्या. त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये नक्कीच पूर्वी अपलोड झालेल्या पदापेक्षा आत्ता विदाऊट इंटरव्ह्यूचे काही पदं अपलोड झालेली तुम्हाला दिसतील. आणि या अपलोड केलेल्या जाहिराती आज हा त्याचा शेवटचा दिवस असणार आहे. दोन तीन दिवसाची त्या ठिकाणी मुद्दत जाहिराती अपलोड करण्यासाठी दिली होती. अगदी आपण सांगितल्या पद्धतीनं ते अधिकृतपणे जे काही शिक्षण आयुक्त कार्यालयातून बुलेटिन यायला पाहिजे होतं तर त्या अनुषंगाने बुलेटिन आलेलं नव्हतं. मात्र आपण तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचलेली होती. आणि अधिकृत जे काही प्रेस आहे ते कॉन्फरन्स घेतल्यासारखं आयुक्तांनी प्रेसला त्या ठिकाणी आपली बाईट दिलेली होती, जे काही प्रिंट मीडिया असते त्यांना. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की याची जी काही प्राधान्यक्रम आहे तर ते आम्ही सोमवारच्या नंतर तीन दिवस जे आहे ते उमेदवारांना त्या ठिकाणी प्राधान्यक्रम देण्यासाठी आम्ही उपलब्ध करून देऊया टॅब जो काही आहे तो. तर ते आज त्या ठिकाणी जाहिरात अपलोड करण्याचा शेवटचा दिवस असणार आहे. आणि ही एक नामी संधी होती सेकंड फेजमध्ये की जी काही योगदान म्हणा काहीही म्हणा ते उमेदवारांना त्या ठिकाणी एक जागा अपलोड होण्यासाठी, जागा वाढीसाठी एक निर्माण झालेली एक वेगळी संधी होती. त्यामुळे नक्कीच शंभर दोनशेही जर पदं अपलोड झाले, शंभर दोनशेही मुलांना जर त्या ठिकाणी जॉब मिळाला तर नक्कीच ती परिवार सुखी होतील. त्यामुळे या संधीचं नक्कीच सोनं होईल. या संधीचं नक्कीच आपण त्या ठिकाणी कौतुक केलेलं आहे, नक्कीच स्वीकार केलेला आहे.
या तीन दिवसामध्ये त्याच्या ज्या काही प्राधान्यक्रम आहेत ते जनरेट करून लॉक करण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. हे झालं सेकंड फेजच्या बाबतीत. आता थर्ड टेटच्या अनुषंगानं I P R मुलांना संधी मिळाली. थर्ड टेटची अर्ज प्रक्रिया भरण्याची तारीख जी आहे ती अंतिम टोप टप्प्यात आलेली आहे. दहा तारीख अंतिम आहे त्याची आणि चोवीसपासून ते दोन तारखेपर्यंत, दोन जूनपर्यंत त्याच्या परीक्षा होणार आहेत. तर मित्रांनो, माझ्याकडे बरेच असे मी एक दोन ठिकाणी पोल्स घेतले होते टेलिग्राम चॅनलवर. त्या संदर्भामध्ये बरेच मला कॉल आणि मेसेज येत आहेत की सर, आम्ही अर्ज प्रक्रिया भरतो आहे, आधारप्रमाणे जी काही अर्ज प्रक्रिया आहे ती करतो आहे आम्ही, मात्र आफ्टर मॅरेज बऱ्याच अडचणी येत आहेत, तर कशा पद्धतीनं अर्ज प्रक्रिया करावी, त्या संदर्भामध्ये जी काही सूचना आहेत ते आधारप्रमाणे करा, अशा संबंधित अडचणी होत्या. तर त्या अडचणी ज्या काही आहेत त्या फार मोठ्या नाही आहेत. त्या संदर्भामध्ये सगळ्यांना आपण यथोचित मार्गदर्शन केलेलं आहे. व्हॉट्सअपवर असो, टेलिग्रामवर असो, व्यक्तिगत लेवलवर आलेले कॉल्स मेसेज असो, व्यक्तिगत पातळीवर जेवढ्या काही समस्या तांत्रिक बाबी आहेत त्या सोडवण्याचा आपण पूर्ण प्रयत्न केला केलेला आहे. आणि काही तांत्रिक बाबी प्रशासनाच्याही परीक्षा परिषदेच्याही लक्षात आणून दिल्या आणि त्या माध्यमातूनही सोडवल्या आहेत. जसं की एम सी व्ही सी होतं, तो टॅब उपलब्ध नव्हता, तो टॅब उपलब्ध करून दिला आहे. शिक्षण आयुक्त सॉरी परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक मॅडम यांना सांगून, सोबतच अपियरचा विषय असो, सगळ्यांच्या बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनीसुद्धा त्या ठिकाणी काम केलं होतं, त्यासाठी संधी मिळावी म्हणून आपणही योग्य तो पाठपुरावा करून त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली त्यांना. मग आता झालं आहे असं की एन सी एल जे आहे ते अल्प कालावधीमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध होत नाही आहे. ब कोण्याच उमेदवारांकडे एन सी एल काढलेले नाही आहेत. बहुतांश जवळपास नव्वद टक्के एन सी एल धारक जे आहेत तर त्यांच्याकडे एन सी एल नाही. म्हणजे एवढ्या सगळ्या प्रक्रिया करत असताना जे उमेदवारांचे कॉल मेसेज येत आहेत त्याच्यातून एक प्रखरपणे जाणवते, प्रकर्षाने जाणवते की एन सी एलची खूप मोठी समस्या आहे. तर त्यामुळं योग्य तो पाऊल, मग काही डॉक्युमेंट्सची जी काही तारीख दिलेली आहे त्याच्यानंतर काही डॉक्युमेंट्स कलेक्ट होणार आहेत, अशाही काही कॉल्स आहेत, काही मेसेज आहेत, काही मागण्या आहेत, अन्य बऱ्याच मागण्या आहेत. त्या अनुषंगाने परीक्षा ही एक महिना समोर जावी अशा पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागण्या आहेत. खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात सगळ्यात जास्त ज्या मागण्या आहेत ना ते याच मागण्या आहेत की बा परीक्षा ही एक महिना समोर जावी. I P R मुलांना संधी मिळाली त्या ठिकाणी नक्कीच कौतुक आहे, पण त्यांना एन सी एल काढायला पाच दिवसामध्ये काढून अर्ज प्रक्रिया भरण्यासाठी ते शक्य नाही. आणि I P आरची मुलांची संख्या जी आहे जवळपास दहा हजारच्या आसपास संख्या असणार आहे. तर त्यांना त्या ठिकाणी बी एडची संख्या आहे, ती डी एडची नाही, डी एडची कमी प्रमाणात आहे. तर त्यांना एन सी एल काढण्यासाठी फार वेळ लागणार आहे. आणि एन सी एल यायला ॲटलिस्ट सेतूमधून जवळजवळ एक दहा तरी दिवस किमान लागते. आता इथून संधी मिळाल्याच्यानंतर ते अर्ज प्रक्रिया केल्याच्यानंतर मध्ये सुट्ट्याच गेल्या एक दोन, अर्ज प्रक्रिया सबमिट केल्याच्यानंतर एक आठ दहा दिवस लागतात. पण आपल्याकडे अर्ज प्रक्रिया करण्याची अंतिम तारीख दहा तारीख आहे आणि चार पाचच दिवस बाकी आहेत. त्यामुळं सगळ्यात जास्त ज्या समस्या आहेत या एन सी एलच्या, आणि त्यामुळं या गोष्टीकडे आम्हाला संधी मिळते की नाही या गोष्टी पाहत असताना आम्ही अभ्यास बी केला नाही. या बाबतीत काही समस्या आहेत की बाबा आम्हाला पुरेसा अल्पसा वेळ मिळालेला आहे आणि पुरेसा मेळ वेळ मिळावा या दृष्टिकोनातून परीक्षा जी आहे ती एक महिन्यासाठी समोर जावी, जेणेकरून आमचे डॉक्युमेंट कलेक्ट होतील, एन सी एल कलेक्ट होईल, योग्य ती तयारी पण केली जाऊ शकते. कारण शिक्षक भरतीचा I B P S pattern आपल्या सगळ्याला माहिती आहे, इतका व्हास्ट आहे सिलॅबस. जरी ती आकलन क्षमतेची परीक्षा असली तर ती नेमकं आकलन काय व्हावं हे कळण्यासाठी किमान ॲटलिस्ट तयारी ही एक महिन्याची तरी लागते. आणि परीक्षा परिषदेच्या माध्यमातून तशी सूचना जी आहे त्यांनी पूर्वी एक महिन्यापूर्वी दिलेली होती, नक्कीच दिलेली होती, पण काही उमेदवारांना त्याची सूचना नव्हती. त्यामुळं ही परीक्षा एक महिना समोर जावी अशी विद्यार्थ्यांची इच्छा आहे. सगळ्या जवळपास नव्वद टक्के विद्यार्थ्यांची इच्छा आहे. असं काही लोकांचं म्हणणं आहे की सर आत्तापर्यंतचा शिक्षक भरतीचा अनुभव आहे की सेकंड फेज बघा, पहिली शिक्षक भरती बघा किंवा मग फर्स्ट फेज बघा सेकंड टेटमधला, केवळ प्राधान्यक्रम देण्यासाठी उमेदवारांना त्या ठिकाणी एक एक महिना, नंतर मग मुदतवाढ दहा दिवसाची, पंधरा दिवसाची, दहा पाच दिवसाची अशी दिली जाते. तर मग भरती प्रक्रियेचा अभ्यास करून जाहिरात प्रसिद्ध होऊन आणि तयारी करून अर्ज प्रक्रिया भरून आणि हॉल तिकीट, अर्ज प्रक्रिया आणि जे काही एक्झाम्स आहे ते देण्यासाठी जो काही वेळ आहे तो केवळ वीस पंचवीस दिवसाचा वेळ त्या ठिकाणी मिळतो आहे. मग इकडे प्राधान्यक्रम देण्यासाठी जर एक एक दीड दीड महिन्याचा वेळ मिळत असेल आणि जाहिरातीचं तर सोडा, जाहिराती येत नाही, तर त्याच्यासाठी अनेक फेटे मारावं लागणार आहेत, अनेक जो काही आक्रोश आहे, आवाज आहे तो वाढ समोर प्रशासनाच्या समोर भीक मागल्यासारखं करावं लागते. मग थोडा वेळ जरी एक महिना समोर गेली तर काहीही फरक पडणार नाही, अशा पद्धतीच्या उमेदवारांच्या त्या ठिकाणी मागण्या आहेत. या संदर्भामध्ये रेहमान पठाण सर यांनीसुद्धा एक पोल घेतला होता, कारण त्यांच्याकडे त्या समस्या गेलेल्या आहेत जास्त. आणि मी रात्री त्यांच्या लाईव्हला होतो, लाईव्हला पण मी बघतोय तर पूर्ण अशा समस्या होत्या की एक महिना परीक्षा जी आहे ती पुढे गेली पाहिजे, अशा सगळ्यांच्या मागण्या आहेत. त्या ठिकाणी जवळपास त्या पोलमध्ये मला वाटतं ब पंधरा एक हजार उमेदवारांनी सहभाग घेतला होता, नोंदवला होता. त्याच्यामध्ये ऐंशी टक्के उमेदवारांनी परीक्षा समोर जाण्यासाठी समर्थन केलेलं आहे, बहुमत दिलेलं आहे.
त्यामुळं आणि मी सुद्धा वैयक्तिक आपल्या टेलिग्राम चॅनलला पोल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जवळपास सत्तर टक्के उमेदवारांनी त्या ठिकाणी जी काही परीक्षा आहे ते जे काही एन सी एल काढण्यासाठी म्हणा किंवा योग्य तो अभ्यास करण्यासाठी वेळ म्हणा, योग्य ती संधी म्हणा, सीटेट उमेदवारांना सुद्धा त्या ठिकाणी संधी मिळणं अपेक्षित आहे आता. कारण निकालाच्या नंतर तो त्यांना काउंट केलं जाणार आहे की तुम्ही इन आहात का नाही. मग सीटेटची जर नोटिफिकेशन अशात आली, कारण निकालाच्या नंतर जर तुम्हाला ग्राह्य धरल्या जाणार आहे की तुम्ही इन की आऊट, तर मग सीटेटच्या उमेदवाराला सुद्धा संधी मिळणं अपेक्षित आहे. कारण ऐन टाईमला प्रशासनाकडून असे काही निर्णय लादले गेलेत की पंचावन्न साठचा निर्णय आहे ज्याच्यामध्ये कोण्याही उमेदवाराला माहिती नव्हतं की तो नियम लागला गेला आहे. मग ऐन टाईमला असे निर्णय लागले गेलेले आहेत, लादले गेलेले आहेत, तर साठ टक्के उत्तीर्ण होऊन कोर्टाचा आपण त्या ठिकाणी सन्मान करतो, जो काही निर्णय आला आहे त्याचा आपण स्वीकार केला आहे, मग त्या पद्धतीनं संधी उपलब्ध होणं अपेक्षित आहे, साठ टक्के घेऊन पास होणं. तर टी ई टीमध्ये कमी वेळेमध्ये त्या ठिकाणी नियोजन झालं, कोणी उमेदवार साठ टक्क्यानं पास झाले नाही तर जे काही मागासवर्गीय प्रवर्गातून होते ते पास झाले, तर त्यांना एक संधी उपलब्ध, जी काही साठ टक्केपासून पास व्हायची उचित संधी उपलब्ध पाहिजे, तर ती सी टी सीटेट जी आहे ते लवकरच होऊ घालती आहे. तर त्यामध्ये उमेदवारांना संधी मिळणं अपेक्षित आहे, जेणेकरून साठ टक्के घेऊन खुल्या प्रवर्गामध्ये ते प्रवेश करू शकतील, खुल्या प्रवर्गातल्या जागेसाठी ते पात्र असतील. तर ते सीटेटसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे आणि त्यांना पात्र करून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं जी काही टेटची परीक्षा आहे ती एक महिन्यासाठी समोर जावी यासाठी अनेक उमेदवारांचं बहुमत आहे आणि आपण लोकशाही देशामध्ये राहतोय, बहुमताचा कौल जो आहे तो आपण सगळ्यांनी स्वीकारला पाहिजे. मला वाटते एक महिना समोर गेली तर काही कोणाचं नुकसान होणार नाही आणि अभ्यास केलेला वाया जाणार नाही. अजून मजबूत अभ्यास होईल, अजून रिकॉल होईल तुम्हाला की बाबा जी काही धारणा आहे अभ्यास केलेली तर ते रिकॉल झाल्याच्या नंतर अजून तुमच्यामध्ये जी काही ॲक्युरन्सी आहे ते मोठ्या प्रमाणात येईल. एकशे वीस तीस पडण्याच्या ऐवजी मार्क्स तुम्हाला एक महिना समोर गेल्यानं रिकॉल करायला वेळ मिळेल, रिव्हिजन करायला वेळ मिळेल. नक्कीच एकशे वीस ते तीसच्या ऐवजी तुम्ही एकशे साठ सत्तरपर्यंत जाऊ शकताय. मला वाटतं तुमच्या अभ्यासाचं नुकसान होणार नाही. जे काही एक वीस टक्के आहेत की बाबा वेळेवर व्हावी असं म्हणतात आणि बहुमताचा आपण विचार करता नक्कीच परीक्षा एक महिना समोर जावी यासाठी आपण एक जी काही बहुमताचा कौल आहे त्याचा आपण आदर करून तशा पद्धतीनं जी काही मागणी आहे ते समोर नेणार नेणार आहोत. अजून तुम्हाला यापेक्षा काय वाटतंय या कमेंट्स व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये आपले कमेंट्स करा, जेणेकरून आपल्याला उद्या तुम्हाला वाटू नये की बाबा सरांनी असं चुकीचं काम केलं आहे किंवा अशा गोष्टी होत्या, त्या गोष्टी करायला नको होत्या. तर मला वाटतं त्याच्यात काही चुकीचं नाही. आपण बहुमताचा, कारण हे बघा, सर्वसमावेशक भूमिका घेतो आपण, सगळ्यांचा आदर करतोय. नको म्हणणारे सर समोर नको म्हणणारे सुद्धा कॉल येतात आणि सर समोर गेली पाहिजे परीक्षा एक महिना असे म्हणणारे सुद्धा कॉल येतात. पण समोर गेली पाहिजे असं म्हणणाऱ्यांची संख्या जी आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर आपण बहुमताचा जो काही कौल आहे तो स्वीकारावा लागतो. तरी याहीपेक्षा अजून तुम्हाला काय वाटतंय? तर या अनुषंगानं जर जाहिरातीच परीक्षा दिल्याच्या नंतर निकाल लागायला, जाहिराती यायला, निवड प्रोसेस किती लेंदी आहे तुम्हाला माहिती आहे. हे सगळं प्रकार जर एक दीड वर्षाचा होणार असेल त्याच्यामध्ये परीक्षा एक महिना समोर यानं काही त्याच्यामध्ये अडथळा होणार नाही असं मला वाटतं. त्यामुळं आपली सगळी मतं जी आहेत ती नोंदवा आणि त्या अनुषंगाने त्या सगळ्या मताचा आदर करून आपण लवकरच योग्य ती भूमिका, योग्य ती दिशा, योग्य तो पाठपुरावा सुरू करणार आहोत. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.